नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टीच्या नुकसानापोटी या जिल्ह्याला तब्बल दोनशे एकवीस कोटी रुपये मंजूर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आता तेहतीस मंडळातील एक लाख एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळाला असल्याची माहिती मिळत आहे. तर वगळलेल्या मंडळासाठी पाठपुरावासुद्धा करणार असल्याची माहिती मिळत आहे. तर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सत्तावन्न पैकी तेहतीस महसूल मंडळात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. ज्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद नाही तेथेही नदी, नाले आणि ओढ्यांना आलेल्या पुरामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. तर या नुकसानापोटी या जिल्ह्यातील एक लाख एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोनशे एकवीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर केलेली आहे. याच्यामुळे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता स्वयंचलित हवामान केंद्रात चोवीस तासात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यास आणि शेतीचे तेहतीस टक्केपेक्षा अधिकचे नुकसान झाल्यास Anudan स्वरूपात शेतकऱ्यांना मदत दिली जाते. मात्र अनेक महसूल मंडळात अतिवृष्टी नसतानाही शेती पिकाचे नुकसान झाले आहे. तर काही गावात सलग पाऊस पडल्यामुळे सोयाबीनला मोठा फटका बसला आहे. राज्य सरकारने सततचा पाऊस आपत्ती म्हणून घोषित केला आहे. पीक काढणीच्या काळात सोयाबीनला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला. शेंगातील दाण्याची प्रत खराब झाल्याने तेथील शेतकऱ्यांनाही मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले आहे. त्यामुळे ज्या महसूल मंडळांना या नुकसान भरपाईतून वगळले आहे त्यांना जोवर मदत मिळत नाही तोवर आपण पाठपुरावा करणार असल्याचं या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अतिवृष्टीची अपडेट पाहण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.